लोकविद्यालयातील स्वच्छता मॉनिटर व इयत्ता पाच ते दहा विद्यार्थ्यांच्या नेतृत्वात संतोष नन्नावार, पदवीधर शिक्षक यांच्या मार्गदर्शनात स्वच्छतेबाबत जागरूकता वाढवणे, प्लास्टिक कचरा कमी करणे आणि गावात शाश्वत जीवन जगण्यास प्रोत्साहन देणे हे उद्दिष्ट समोर ठेवून हा उपक्रम राबविण्यात आला होता. या उपक्रमाची सुरुवात एका जनजागृती मोहिमेने झाली आहे, जिथे विद्यार्थ्यांनी घरोघरी जाऊन ग्रामस्थांना प्लास्टिक प्रदूषणाच्या धोक्याबद्दल शिक्षित केले आणि पर्यावरणपूरक पर्यायाचा अवलंब करण्यास प्रोत्साहित केले. विद्यार्थ्यांनी पोस्टरचे वाटप केले आणि दैनंदिन प्लास्टिकच्या वस्तू पुन्हा वापरता येण्याजोग्या आणि बायोडिग्रेडेबल पर्यायांनी कशा बदलल्या जाऊ शकतात याचे प्रात्यक्षिक दाखवले. मोहिमेचा एक भाग म्हणून प्लास्टिक कचरा संकलन मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात ग्रामस्थांचा लक्षणीय सहभाग होता. संकलित केलेले प्लास्टिक पर्यावरण प्रदूषित होणार नाही याची खात्री करून पुनर्वापर केंद्रांना पाठविण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वच्छता मॉनिटर दोनशेहून अधिक पुन्हा वापरता येण्याजोग्या कागदी व कापडी पिशव्यांचे गावकऱ्यांना वाटप केले आणि एकेरी वापराचे प्लास्टिक कमी करण्याच्या महत्त्वावर जोर दिला. तसेच फलकाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश सुद्धा दिला. maharashtra T V twenty four करिता मिथुन मेश्राम, CHANDRAPUR.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.